नमस्कार मंडळी, मी संत पवार आपल्या Smit Enjoy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आजचा हा तुमच्यासाठी खास छोटासा व्हिडिओ घेऊन आलोय, तर बघा आवडला तर चला तर मग पाहूया व्हिडिओ.
आणायला विसरलो.
तर मंडळी ही आपली बघा सगळी छोटी गँग आहे, त्यांनी आपापली सगळ्यांनी आणले मॅगी आणले बनवून घरातून.
थर्टी फर्स्ट पार्टी.
हं, फक्त आमच्या घरी बसायला आलेत, त्यांनी सगळं आप आपापलं केलं आहे काम सगळ्यांनी.
माझ्या वडा
तर आपल्या स्मित यांच्यावर यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. हे थर्टी फर्स्टची मॅगीची पार्टी आहे सगळी बघा, छोट्या गँगची आपल्या.
Bye bye twenty twenty three.
हम्म बाय बाय करा ट्वेंटी थ्री इयरला.
चला जाऊ तर दे, जाऊ तर they.
Happy birthday to miss you
अरे हॅपी बर्थडे नाही.
नाही, we will miss you twenty twenty three.
twenty twenty three.
हम्म
We will miss you twenty twenty three.
With lot of memory. Three three.
माझ्या डायलॉग कॉपी करते बघ.
We will miss you twenty twenty three.
बार बार twenty three.
We will miss you twenty twenty three. खतम ट्वेंटी थ्री.
ए बार बार ट्वेंटी थ्री आहे, बार बार ट्वेंटी थ्री.
अरे आहे बार बार ट्वेंटी फोर आहे, हम जिए ट्वेंटी थ्री में, नहीं ट्वेंटी फोर में.
बाय बाय आला.
ट्वेंटी
काय
खायला सुरुवात करा.
हम्म चला.
Cheers, cheers, cheers.
Maggi बिगी थंडी व्हायची.
ए cheers. ए cheers. अरे
थांबा, लॉल झाला तिघच चौघच करतायत.
हे माइनक्राफ्ट चालू का तुमचं?
तर मंडळी ह्या छोट्या मंडळीने असं आपला प्रोग्राम
स्वतःला काटा आणला, मला चमचा आणला.
दोन हजार तेवीस वर्ष पास केलं आहे आणि ट्वेंटी फोरमध्ये पदार्पण करतात बघा मॅगीच्या रूपाने.
मग काय मॅगी सवय
मॅगी आमची फेवरेट.
हम्म मॅगीचा मेनू आहे त्यांचा,
आता आम्ही कधी वापरून नाही ठेवत.
कारण सगळ्यांच्या घरी मार्गशीर्ष चालू आहे, त्याच्या उपास चालू आहेत, त्याच्यामुळे पोर हे कुठं आणलं?
काका
खाली होतं. हां ठीक आहे ठीक आहे.
काय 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 बोलला?
ते मगाशी पडलं, मी खोलली नाही बॅग तेव्हा सार्थक.
कोणी केलं?
मीच मी असे घाण केलेले नाही.
आता टेस्ट सांगा कशी कशी आपापल्या मॅगीची.
भारी.
रेसिपी सांगा, सगळ्यांची वेगवेगळी
भारी ना?
ओके ओके.
रेसिपी आहे.
तनुने सांगितले भारी, मने सांग तू.
हा चांगले आहे, मीच बनवले,
चांगले आहे.
मस्त.
ए हे बघ,
हम्म हार्दिक,
स्वतःनी बनवले म्हणून मस्त बोलते, दुसऱ्यांच्या हा केले असं बोलले असते.
सार्थक बाय कशी आहे टेस्ट? भारी.
बहिणीने बनवलंय ते सांग.
अरे बोलता येते की काय? मी बनवलेलं खास
अरे तू काय बनवलंय?
हम्म
हो स्वरा, तुझं नाव तू बनवलं त्याच्या नावावरती घेतोय बघ.
तुला तर लयच आहे का तुला आतमध्ये टाकून
रितेश भाई, ए रितेश भाई
बनवलं स्वराने, घेतो
तुला
कैसा है टेस्ट?
आपल्या नावावरती बिल.
अच्छा है बिर्याणी.
तुला बघ किती कमी दिले ते बघ, भरून घेतलं
तुझं काय बोलू नका, मॅगी मी बनवली आहे.
चांगलं.
भरून घेतलं.
हार्दिक मॅगी कशी आहे? हार्दिक मॅगी कशी आहे?
सगळं
सादर मॅगी कशी आहे?
फर्स्ट टाइम त्यांनी पण बनवला ना म्हणून बोलतो.
माहिती नाही असं.
हा म्हणजे रितिशने पण मला मदत केली आहे.
काका जरा चेंज करा टीव्ही, टीव्ही जरा चेंज करा, कसं तरी वाटतं.
खायला खायला म्हातारा खायला फक्त.
सगळ्यांनी आपापली बनवली आहे ना?
वाव.
तुझ्यामध्ये हिंमत स्वरा तिकडे टीव्ही कडे बघत राहा.
नाही.
तुझ्यामध्ये हिंमत टीव्ही कडे बघत राहा.
टीव्ही दररोज बघतो रे आपण.
मी बघू.
बघ.
आता खाताय ना, गप्पा मारा.
कशी लागते मॅगी उलटी?
Show Merry Christmas and happy
शिवाच्या लग्नाला मॅगीची पार्टी आहे.
New Year, we wish you a
We wish you
Merry Christmas.
Merry Christmas.
May may
We wish you a Merry Christmas.
किती
And a happy new year.
मैं समझू बस.
हे बघा, ही मनेवाय आपली ऍक्टिव्ह असते, कायमची ऍक्टिव्ह असते बघा.
ओय ऐक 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 ए ऐक ए ऐक
इंस्टावर पण, इंस्टावर पण माझे फॅन्स पण फॉलो करा.
फोर जी ऍक्टिवा गाडीचं नाव आहे असं आहे.
ए ऐक.
ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह.
कुठे म्हणजे
कोणती फुलावर कुठे पण घुसवतात.
पठाण लागले. ए एलवी के ऊपर कोई बोल सकता है क्या?
ए
हाय एलवी भाई.
एल्विन भाई, थ्री टू वन म्हणा.
अरे
थांब थांब, खाऊन बोला ना.
हे पठाण लागलं पठाण.
अरे एलवी ऐसा कोई बोल सकता है क्या?
ए बोल, झालं सार्थक बोल.
एलवी भाई के ऊपर कोई बोल सकता है क्या?
ए
नुसता धिंगाणा बघा, धुरळा पडला धुरळा.
भाई मला चुकला. ए कोई पठान भाई के कोई बोल सकता है क्या? ए पठान भाई पठान चुकला साला.
ए पठान भाई नहीं, सार्थक भाई के आगे कोई बोल सकता है क्या? हम लोग बोल सकते हैं.
तुझे मारू शकतो, बोलून दे बघ.
नहीं, स्मित भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
दे दे जुबान.
मग आगे करून
उसका पप्पा, उसका पप्पा, उसकी मम्मी.
काय?
कोण आले?
मम्मी नाही आली. अरे तुझी मम्मी आहे.
हा,
किती बोलली?
नुसता धुरळा धुमशान पडला बघा.
मी वाचते.
इथे मला सगळं काढायला बोलला.
दे दे जुबान.
जुबान म्हणजे अबे
मॅगी माझीच संपेल.
अबे काय करताय?
तू एवढा पटपट खाते.
मला का चमचा एवढा मोठा पीस घेऊन जा, फायदा खायचा तर कभी
देख सकता नहीं, सारी बातें मैं सुनूंगा सोनिया.
जो लास्ट मध्ये राहील ना तो सगळं साफ करणार.
तेरे दिल अम
हे सावकाश काय नाही, हळू का सावकाश हळूहळू सावकाश. आपलं बारा वाजायचे बारा.
माझी संपत आली बस, don't tension.
इबा इबा इबा.
पोरा माझं तिखट
म्हणे आपलं बारा वाजायचे ना, बारा. आपला आराम आहे उद्या, टेन्शन नाही.
मेरी जान तूने
हम्म
कुठे?
मुझको पागल है किया,
उद्या पण मला ट्युशनला जायचंय.
तुमचं
मेरा
आम्हाला नाही जायचंय ना, तुला जायचंय.
ना
ना जिया तेरे.
ट्युशनला गोळी मारायची उद्या.
हा
तुम्हाला ना
मग वर्षाचा दिवस आहे पहिला.
ट्युशन मध्ये पार्टी आहे, सरांच्या मुलाचा बर्थडे उद्या.
बोल करा सरांना.
हा,
मला चॉकलेट भेटेल ना मग थंडी आहे.
चालू काय?
आम्ही पण यायचं ना सगळ्यांनी,
ए माझ्यावरती का ग आला.
हा, बोल.
आम्ही यायचं का सगळ्यांनी पार्टीला?
गाणं बोला रे.
गोरी गोरी पोर माझ्या नाही, गोरी गोरी पान फुलासारखी
गोरी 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 पोर,
ते ट्वेंटी थ्री
गोरी गोरी पोर
छान, गोरी गोरी दादा मला एक वहिनी आण.
मधलं नाही आहे.
काय हाय कुठं?
आहे ना.
वहिनी बसले गावाला.
या कोण आहेत?
मिसेस प्रज्ञा,
वहिनी साहेब.
नावातून बोल, नावातून.
मी नाही खेळणार.
मिसेस प्रज्ञा काकी.
मिसेस प्रज्ञा काकी.
मिसेस काय बोलतात बोलता येत नाही ना.
बारसं केलं त्यांचं आज.
अरे सार्थकने तर केली ना पार्टी
तरी मग परत करतोय.
हा.
कोपरात बसला एक तर एक.
ते खातच नाही तो. हा आणि हा दोघं संपत नाही त्यांना.
स्वराला बघा स्वरा.
हार्दिक जेवलेलाच.
हम्म.
ए तो रात्रीपर्यंत नाही माहिती आहे त्याला.
हार्दिक संपली, हे दोघं खात नाहीत काय?
आमचा कधी आठ वाजता जेवलाय.
तुला तर माहितीच आहे. आता खाली तू एकच करायचे काम
कोण?
साडेसातला की आठला.
फक्त.
नाही, दहा
दहा वाजता जेवला आता.
मग कसला जेवत खातोय तो?
आता जेवला. म्हणूनच त्यांनी कमी केलेली, एकच गेला की दोन घेतलेस म्हणून.
एकच घेतली.
ह्यांना संपत नाही, हा आणि ह्या दोघं.
सार्थक मॅगी आता खातोय, उद्या सकाळी बाहेर निघेल.
तुझी पण निघेल.
तुझी पहिले मी.
ए हार्दिक मागे रे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना, फ्रेंड्सना तसेच इतर नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच लाईक, शेअर आणि कम सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.